Audio Jungle. Audio Jungle.
एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रमास वाई येथून आजपासून शुभारंभ. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील पुनरुत्थानासाठी शासनामार्फत विविध उपक्रम राबवले गेले. महात्मा गांधीच्या स्वप्नातील खेडी ही स्वयंपूर्ण व स्वयंशासित असावीत अशी सर्व ग्रामस्थांची अपेक्षा असते. शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामस्थाच्या दारी पोहोचण्याचे हेच सुप्रशासनाचे लक्षण आहे. याच मुद्द्यावर आधारित ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये विविध सेवा ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी वाई तर्फे धामणगाव येथे पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच गोविंद कदम हे होते. या कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी श्री डॉक्टर काळे, पाणी पुरवठा विभागाचे उप अभियंता श्री नांदे, बांधकाम विभागाचे अभियंता श्री पद्मनी, शिक्षण अधि विस्तार अधिकारी रंगनाथ भोसले, कृषी अधिकारी श्री गौरी पांचाळ, आरोग्य विस्तार अधिकारी माधवराव सूर्यवंशी, पंचायत विस्तार अधिकारी श्री डी एन गुडेवार, श्री राठोड, शाखा अभियंता राणा कुलकर्णी, पशुधन विस्तार अधिकारी श्री इंगोले रंगनाथ भोसले, शिक्षण श्री रिठे सर, पंडित सर, स्वच्छ भारत कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, तालुका अभियान कक्षाचे अभियान रविकुमार खिराडे, दादाराव आहिरे यांच्यासह तालुकास्तरीय कर्मचारी यांनी आपल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित गावकरी यांना दिली. या कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच साहेबराव कुंभार, दुल दुलबराव कदम, शहाजी कदम, बालाजी मगर, तंटामुक्ती अध्यक्ष भगवानराव कद खंदारे, लक्ष्मण खंदारे, गजानन कदम, सुरेश खंदारे यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी श्री सिद्धार्थ धुळे, ग्रामसेवक संघटनेचे सचिव श्री प्रसन्न जोशी, ग्रामपंचायत अधिकारी श्री सोनवणे, श्री अलगुडे, श्री विश्वनाथ नरवाडे, अंकुश नरवाडे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी काशीनाथ खंदारे, पोमीनाथ खंदारे, तुकेश खंदारे, गोविंद कदम, लाडका भाऊ ओम पोटेकर, ज्ञानेश्वर कदम, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक अशा सर्व सेविका, महिला बचत गटाच्या सी आर पी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री आदिनाथ पांचाळ यांनी केले तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी सिद्धार्थ धुळे यांनी केले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.